आर्वी तालुक्यातील उमरी या गावामध्ये राहणाऱ्या बाबूलाल सीताराम आत्राम, वय वर्ष 94, शेतकरी यांचं दिनांक 13 मार्च रोजी वृद्धापकाळानं निधन झालंय. शेतकरी बाबूलाल सीताराम आत्राम यांनी PM किसान सन्मान निधीसाठी पोस्टात खाते काढले, आधार संलग्न करून eKYC केली. सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतरही शेतकऱ्यांच्या खात्यात सन्मानाचा निधी जमा झाला नाही. गेल्या 2 वर्षापासून शासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवत होते. बाबूलाल हे अल्पभूधारक शेतकरी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेस पात्र होते. 2 वर्षापूर्वी जून महिन्यापर्यंत त्यांच्या खात्यावर एकदा सन्मान निधीही जमा झाला नाही. त्यानंतर मात्र निधी जमा झाला नाही. तहसील कार्यालयात त्यांनी जून महिन्यापर्यंतच्या त्यांच्या खात्यावर एकदा सन्मान निधीही जमा झाला. त्यानंतर मात्र निधी जमा झाला नाही. तहसील कार्यालयात त्यांनी चौकशी केली असता बँकेत खात्याशी आधार संलग्न व eKYC करा असं सांगण्यात आलं. जून महिन्यातच सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या. पोस्ट खाते उघडले. त्यानंतर तहसील कार्यालयाकडून खात्यावर PM किसान सन्मानचे पैसे जमा होईल असं सांगण्यात आलं, परंतु बँक खात्यात पैसे जमा झाले नाही. 13 मार्च रोजी त्यांचा मृत्यू झाला. काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक व शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी बाबूलालजींच्या परिवाराला भेट दिली. किसान सन्मान निधीचा गाजावाजा करण्यात आलाय, परंतु या शेतकऱ्यांना अनेकदा शासनाचे उंबरठे झिजवले, परंतु शेतकऱ्यांचा सन्मान झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी योग्य धोरण आखणं महत्त्वाचं आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे.
मधुकर धुर्वे, माझे आजोबा बाबूलाल सीताराम आत्राम, वय वर्ष 95, ते या अल्पभूधारक शेतकरी आहे. सातत्याने 12व्या किस्तपासून त्यांचा हप्ता मिळत नव्हता. वारंवार मी तहसील कार्यालय, कृषी विभाग, प्रत्येक कार्यालय गाठले, इवन जिल्हाधिकार्यालय, महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्र्यापर्यंत मी हा प्रश्न घेऊन गेलो, तरी त्यांच्यावर काही तोडगा निघाला नाही. आज मी सुशिक्षित आहे, सुशिक्षित असल्यामुळे आज मी स्वतःला न्याय नाही देऊ शकत, तर का सामान्य जनते काय त्यांना उत्तर काय मिळेल? जर तहसील कार्यालयात जर गेलो, असे किती लोक उभे असतात की त्यांना की अशा त्रुटीमुळे क्लिअर आहे, आधार सेटिंग पूर्ण टोटल क्लिअर आहे, सर्व गोष्टी पूर्ण क्लिअर आहे. ऑलरेडी माझ्या अकाउंटला DBTच्या माध्यमातून पैसेसुद्धा जमा होते. आज मला जर न्याय नाही भेटला, आज माझे आजोबा मरण पावले, आखरी जी त्यांची अपेक्षा होत्या त्यांची अपेक्षा ढसावल्या गेली आहे. शासनांना विनंती करतो की जेवढे लोक न्याय मिळेल त्यांना न्याय मिळावा, पण त्यांना नजरेसमोर न्याय मिळाला पाहिजे होता. आखरी गड्ड्यात गेल्यावर न्याय मिळून काय अर्थ आहे?
वर्षाचे बाबूलालजी आत्राम होते. बाबाजीचं वृद्धापकाळामुळे वयाच्या 95व्या वर्षी आज निधन झालं. पण मागील 2-3 वर्षापासून सातत्याने त्यांच्या मुलीचा मुलगा हा किसान सन्मान निधी त्यांच्या खात्यात जमावा याच्यासाठी त्यांच्यासह प्रत्येक कार्यालयाला गाठत होता, चकरा मारत होता, उंबरठे झिजवत होता. मात्र या ठिकाणी किसान सन्मान निधीचे मोठमोठे बोर्ड लावण्यात आले, घोषणा करण्यात आल्या, मात्र या ठिकाणी शेतकऱ्याचा मृत्यू झाला पण तरीही त्याला अजूनपर्यंत शासनाचा सन्मान त्याच्यापर्यंत त्या किसान सन्मानाचा पोचला नाही. ही दुर्दैवी व्यथा आणि अवस्था या देशात या किसान सन्मान निधीची आहे. अशा प्रकारच्या जितक्या योजना आहेत त्या गरजू शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. हे भारत देशात आणि महाराष्ट्र राज्यात खूप मोठी शोकांतिका आहे. आणि या ठिकाणी म्हणून शासनाने अशा प्रकारच्या योजना नाही तर धोरणं आखले पाहिजे की ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना पायपीट करण्याची गरज असू नये. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यासाठी असलेला निधी, शेतकऱ्यासाठी देण्यात येणाऱ्या, शेतकऱ्यांसाठी असलेल्या आखलेल्या योजना या योजना स्वरूपानं या बहुसंख्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही आणि प्रत्येक शेतकरी त्याच्यासाठी शासनाचे उंबरठे झिजवू शकत नाही. म्हणून शासनाचे उंबरठे झिजवल्याशिवाय ऑटो पायलटवर आपोआप या सगळ्या धोरण स्वरूपानं या सगळ्या योजना शेतकऱ्यापर्यंत आता पोहोचवण्याची गरज आहे.